हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, मी आत्ताच झोपेतून उठली. उठल्याबरोबर आधी मोबाईलच घेतला हाती. चला म्हटलं आधी ब्लॉग सुरू करावं.
प्रथम सत्राचा रिझल्ट आहे तिशूचा. पाहू आता आपण काय दिवे लावते तिशू.
फर्स्ट.
पेपर. तिशू, तुझा रिझल्ट आहे मग आज शाळेमध्ये. पाहू आता काय दिवे लावतो तर. काय दिवे लावशील? कितवा नंबर येते तुझा?
फर्स्ट.
फर्स्ट.
का सेकंड?
फर्स्ट.
सेकंड.
का थर्ड?
थर्ड.
का फोर्थ?
सिक्स.
का 100?
101, 103, 100 मम्मी, ढमशाची आम्ही.
मध्ये फर्स्ट टर्म मध्ये.
तू बोलत
नाही का तिशू?
नाही हो मम्मी, मी काही फर्स्ट आहे ना. मग दिवे काय असते तर दिवस असते. दिवे तर आपण तर झाडाने लावले होते ना.
दिवाळीला लावले होते दिवे, तसे दिवे लावता का?
त्यांना दाखवा.
कसे दिवे लावते ते सोप्पा आहे.
फर्स्ट नंबर येते तुझा, फर्स्ट.
फर्स्ट येते का?
नाही, सेकंड आहे ते, सेकंड.
मागून फर्स्ट येते का समोरून फर्स्ट नंबर येते?
नाही,
फर्स्ट.
फर्स्ट मागून फर्स्ट नंबर येते का समोरून फर्स्ट नंबर येते?
बाबा आसमान येते.
हम्म?
त्रिशूचा रिझल्ट वगैरे बघितला आम्ही आणि आता चाललो आहे आम्ही चप्पल घ्यायसाठी.
आम्ही चप्पल घेतली तर तिशूला पण चप्पल पाहिजे म्हणे, त्याकडे घ्यायसाठी आलो आम्ही.
जमलं.
आवडली का ते? हा, कोणती पाहिजे?
अरे काय
चला आता चाललो आम्ही आता घराकडे. तिचा रिझल्ट झाला, चप्पल घेऊन झाली, आज चाललो आता घराकडे. तर रिझल्ट होऊन आली मी. आता म्हटलं स्वयंपाक करा. आता मी घेतले हे मस्त आलू. आलू कापते म्हटलं, आता आलूची भाजी करते म्हटलं मी मस्त. आलू आलू शिलत आहे आता. तिच्या शाळेमध्ये रिझल्ट होता तिचा काही नंबर वगैरे काही आला नाही. चांगले मार्क्स आहे. तिला काही अभ्यास करायचा खूप कंटाळा येतो. तर शाळेमध्ये कसं रिझल्टचा व्हिडिओ वगैरे काढता नाही येत ना, त्यामुळे मी काढला नाही व्हिडिओ शाळेचा. आता करते मी स्वयंपाक. मस्त डाळ लावली आहे मी ना कुकर. आता हे करते मी आलूची चटणी छान आणि चपात्या. माझ्या त्रिशूला खूप आवडते आलू चटणी.
स्वयंपाक व्हायचाच होता माझा. 11 वाजले आता, स्वयंपाकाची तयारी करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ चांगले वाटत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे डेली रुटीन बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
जेवण झालं आहे माझं आता. तर मला तिळाचे लाडू करायचे होते, तर मी आता ते संध्याकाळी करीन.
त्रिशू म्हणते घसरगुंडीवर जायचं. ओ त्रिशू, घसरगुंडीवर जायचं का?
हो.
घसरगुंडीवर जायचं आहे म्हणते तिला.
येस.
घेतो.
काय घेतं?
घरचे ते चिप्स.
घरचे चिप्स घेतो, तिकडले चॉकलेट घेतो.
बरं बरं, घेऊ ना.
झोपेतच बोलू लागली ते तर.
उठ ना मग, तू झोपून आहे. त्रिशूची दुपारची झोप झाली आता.
घसरगुंडीला दाना मागतो जाऊ.
उठ ना मग. काय पाहिजे? झाली का मग झोप?
हे जमीन होती तरी पिकत नाही पण.
मोबाईल घेतला पप्पा, मोबाईल घेतला. ल्या उठल्या सुटल्या मोबाईल.
त्रिशू म्हणत होती घसरगुंडीवर चला, घसरगुंडीवर चला. तर मग आलो मग घसरगुंडीवर आम्ही पार्कमध्ये त्रिशूला खेळवासाठी. तर हे आज शनिवार असून कोणी लेकरं आलं नाही. त्रिशू आता चढत आहे चार घसरगुंडीवर, स्लाईडवर. ये त्रिशू ये.
भीती वाटते.
नाही, भीती नाही वाटत. ये, चल ये लवकर.
नाही यार.
अरे ये पटकन ये.
अरे मला भीती वाटते रोज यार.
ये ग.
ठीक आहे गो.
चल ये हळूहळू हळूहळू. हा, गुड गर्ल, गुड गर्ल. इथं हे गोशाळा आहे,
हे हे
गोशाळा. आणि इथे कसं सोडलेल्या गायी वगैरे आणून ठेवतात. गाईचं पालन पोषण होते इथं या गोशाळामध्ये. त्रिशू आणि मी एन्जॉय करत आहे. त्रिशू.
अरे पप्पा, बाहेर झाले का घसरण ना, टोल फुटन ना.
हे बा त्रिश पप्पा, त्रिश पप्पा पण घसरगुंडीवर चढले. चला या, उतरा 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 उतरा. अरे उतरा ना, अरे उतरा उतरा छोटे बच्चू. अरे उतरा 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 उतरा. उतरले उतरले उतरले. त्रिशू मला दे ना एक घास पॉपकॉर्न दे ना गड्या, दे ना त्रिशू मला. ते छोटे छोटे बच्चे आले.
त्रिशू सोबत म्हटलं आम्ही पण झोके घ्या. मी इकडे झोके घेत आहे, इकडे त्रिशू पप्पा.
हाय गाईज. कसं म्हणू लागले गाईज.
जरासं बाहेर आलं तर मन मोकळं होते, मस्त वाटत आहे, छान वाटत आहे वातावरणात, बाहेरच्या वातावरणात. घरात राहू राहू बोर झालो होतो आम्ही पण, त्रिशू पण, मी पण बोर झाले. मस्त मजा करा. आम्ही आलो मग इकडं. त्या पोरीले किती सांगा पाहे कशी मातीवर खेळते. त्रिशू, किती गंदे होते कपडे, गंदे नाही होत कपडे,
तिकडे पाहिजे.
किती गंदे कपडे होते, मातीवर खेळून राहील तू. त्या घसरगुंडीवर खेळाचं इकडं खेळाचं राहू दिलं आणि इकडं आली आता.
आम्ही चाललो आता गुपचूप खायला.
काय खातं?
गुपचूप.
मी शेवपुरी. तू?
मी बाबा, मी शेवपुरी.
शेवपुरी, बरं बरं. त्रिशू आणि मी दहीपुरी खात आहे आता मस्त. कसे आहे त्रिशू? छान आहे का? छान.
आलो मग घरी आता.
दिवाळी तर संपत आलेली आहे, पण आता दिवाळीनंतर मी तिळाचे लाडू करत आहे, कारण आम्ही दिवाळीला तिळाचे लाडू केलेले होते, रव्याचे लाडू केले होते. तर मग आता मी तीळ भाजत आहे आणि मस्त आता तिळाचे लाडू करत आहे. खूप सारे तीळ होते आमच्या घरी. मी म्हटलं मग तीळ आहे तर लाडू करून घ्या. तर मी आता हे तीळ भाजत आहे आणि भाजून घेतले. थोडेसे तीळ भाजून घ्या म्हटलं. किलोभर तीळ आहे हे, किलोभर तिळाचे लाडू करून घ्या म्हटलं थोडे. तीळ कसे छान भाजून घेतो आधी, मस्त बनवतो मग मी तिळाचे लाडू. गुळाची भेली खूपच कडक आहे बाप्पा.
नंतर तीळ आणि गूळ हे मी मिक्सरमधून काढलं आणि बसली लाडू करासाठी. तर हे मिश्रण तुम्ही बघतच असाल, एकदम असं ड्राय ड्राय झालेलं आहे, कारण त्याच्यामध्ये नाही का थोडा गूळ कमी झाला होता. पण आमच्या घरामध्ये कसं जास्त गोड खात नाही ना, तर म्हणून मी ते लाडू असे फिक्के फिक्केच बनवले होते. तुम्हाला माझे डेली व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.